आता थोड्याच वेळामध्ये नववर्षाचं स्वागत आपण सर्वजण करणार आहोत. देशभरामध्ये नव्या वर्षाचं उत्साहात स्वागत होणार. सरत्या वर्षाला निरोप आपण दिलेला आहे. सूर्यास्त झालेला आहे. सूर्यास्त होऊन काही तास उलटून गेलेले आहेत. जगभरामध्ये काही ठिकाणी तिथे नववर्षाचं स्वागत आतिषबाजी फटाक्यांची करत करण्यात आलेलं आहे. आता थोड्याच वेळामध्ये अवघे काही मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये भारतामध्ये सुद्धा मुंबईमध्ये आणि राज्यभरामध्ये देखील मोठ्या उत्साहामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत नवीन वर्षाचं स्वागत केलं जाणार आहे. आपण आता पाहतोय काही मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत. नववर्षाच्या स्वागताला आता अवघे काही मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये आता नव्या वर्षाचं स्वागत केलं जाणार आहे. आमचे प्रतिनिधी थेट या संदर्भात माहिती देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. अनिल सावरे आहेत. अनिल, कुठे आहात? काय सध्या तिथला घडामोडी घडतायत आणि कशा प्रकारचा उत्साह आहे?
अ, नक्कीच श्रेयस, पाहायचं झालं तर अवघ्या काही मिनिटांमध्ये दोन हजार चोवीस जो वर्ष आहे निरोप घेताना पाहायला मिळणार आहे. अ, त्यातच आपण पाहतो दोन हजार पंचवीस याच्या पदार्पण करताना आपल्याला पाहायला मिळेल. सध्या आपण श्रेयस आहोत मुंबई येथील वांद्रे रिक्लेमेशन या ठिकाणी आपण पाहू शकतो. याच ठिकाणी जे अ, प- ना- नागरिक आहेत, नागरिक म्हणजे अ, आनंद आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळतं.
It seems that the last track.
की पाहायचं झालंच तर जे नागरिक आहेत अ, कुठे आता जे आपल्याला त- थिरकताना पाहायला मिळतात, एकंदरीत डीजेच्या तालावर थिरकताना पाहायला मिळतात, आनंद लुटताना पाहायला मिळतात. पाहू- याच ठिकाणी आपण पाहू शकतो अ, विद्युत रोषणाई केलेली आहे.
Let me see your body moving in Marathi style.
अतिशय आकर्षक अशी इथे विद्युत रोषणाई केलेली सुद्धा पाहायला मिळतात. आपण अवघ्या काहीच मिनिटांमध्ये दोन हजार दोन हजार पंचवीस मध्ये आपण पदार्पण करताना पाहायला मिळणार आहे.
Oh, Mumbai, Mumbai, I love you guys. ए नेपाली आलं.
त्यातच आपण पाहू शकतो काही जे अ, नागरिक आहेत आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळतात.
अरे रे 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 येणार.
आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक आहेत.
મારો ગુજરાતનો ગીત.
देखो, अभी ये तो अभी बारह बजने में दो मिनट बाकी है और इंटरटेनमेंट यहाँ पे फुल हो रहा है और साथ ही साथ में यहाँ पे हर चीज का इंतजाम किया गया है. वॉलेंटियर्स वगैरह भी यहाँ पे रेडी खड़े हैं. जैसे कि देख रहे हो, यहाँ पे इतनी सारी पब्लिक है, उसके अकॉर्डिंग पूरी सुविधा है, पुलिस है, सारी चीजें, पार्किंग की हर चीज की फैसिलिटी यहाँ पे प्रोवाइड.
मैं यही कहना चाहूंगा कि Mumbai is not for beginners. जहां लोग नॉर्थ में रजाई ओढ़ के सो रहे हैं, वहां मुंबई वाले रात को बारह बजे एंजॉयमेंट कर रहे हैं. तो ये पता चलता है कि Mumbai is not for beginners.
अनिल, आपण पाहतोय इथे फार उत्साह आहे मुंबईकरांचा नववर्षाच्या स्वागतासाठी. तिथे जी मागे गाणी वाजवली जात आहे त्याचा आवाज प्रचंड आहे, त्यामुळे प्रेक्षकांना जरा कळत नाहीये की काय या संदर्भातली प्रतिक्रिया तिथल्या मुंबईकरांची आहे. मात्र उत्साह दृश्यांमध्ये आम्ही पाहू शकतोय. कुठलीही दृश्य आपण ते पाहतोय. आता काउंटडाऊन सुरू झालेला आहे.
काय वाटतं नवीन वर्ष आता दोन हजार पंचवीस मध्ये?
बहुत अच्छा है,
अरेंजमेंट बहुत अच्छा है, बहुत सही किया है.
Alright, are you ready
आपण
क्या बोले सर?
to
कसं वाटतं, काय वाटतं?
बहुत अच्छा है, ग्राउंड भी अच्छा है, लाइटिंग वगैरह बहुत अच्छा है.
celebrate the new year? अरे उसका घड़ी आगे, उसका घड़ी आगे.
श्रेयस, नक्कीच आपण यांच्याशी बातचीत केली असता एकंदरीत पाहायचं झालं असतं जे नागरिक आहेत यांच्याकडून असं सुद्धा बोललं जातं की या ठिकाणी जो पोलीस बंदोबस्त आहे तो कडेकोट बंदोबस्त आहे.
अरे यार हो गया. Happy New Year twenty twenty-five.
या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा नूतन वर्षाला गालबोट लागू नये यासाठी पोलीस
अनिल, नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. आता बारा वाजलेले आहे आणि आता आपण दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवसामध्ये प्रवेश केलेला आहे. आता बारा वाजून गेलेले आहेत आणि नववर्षाचं स्वागत केलेलं आहे. वेलकम दोन हजार पंचवीस, गुड बाय दोन हजार चोवीस. देशामध्ये नव्या दोन हजार पंचवीस या वर्षाचं जोरदार स्वागत केलं जात आहे. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत, नाचत गाचत, गाणी वाजवत जल्लोषात तरुणाई आपल्याला तिथं दिसती आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. बारा वाजलेले आहेत आणि नव नवीन वर्षाचं फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय, ही भारत देशातली दृश्य आहे. देशामध्ये नव्या वर्षाचं स्वागत झालेलं आहे. दोन हजार पंचवीस या नव्या वर्षाचं स्वागत आपण केलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय कशा प्रकारे भव्य दिव्य इथं फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येते आहे.
क्या बोलने का? दारू पार्टी करो, गाड़ी मत चलाओ. दारू पी का गाड़ी नहीं.
फटाक्यांच्या आतिषबाजीची ही दृश्य आपण पाहतोय. नवीन वर्षाचं स्वागत होतंय ठिकठिकाणी राज्यभरातून, देशभरातून. आता अशीच जल्लोषाची दृश्य समोर येईल. बारा वाजून एक मिनिट झालेले आहेत, बारा वाजून गेलेले आहेत आणि आता भारतामध्ये सुद्धा नवीन वर्षाचं आपण स्वागत करतोय. नवीन वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. नवीन नव्या वर्षाचा नवीन वर्षाचा जो उगवता सूर्य येईल तो नवी ऊर्जा, नवी आशा आणि नवा उत्साह घेऊन येईल अशी सर्वांना अपेक्षा आहे. आणि आता सरत्या वर्षाला आपण निरोप दिल्यानंतर आपण आता नव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. थोड्याच वेळाआधी आपण नवीन वर्षात पदार्पण केलेलं आहे. फटाक्यांची आतिषबाजी इथं थांबत नाही आहे, सतत इथं फटाक्यांची आतिषबाजी होताना दिसती आहे. अत्यंत उत्साहाची दृश्य आपण आता थोड्या वेळाआधी पाहत होतो. मुंबईमध्ये कशा प्रकारे नृत्याच्या गाण्याच्या तालावर इथं नृत्य करताना थिरकताना आपल्याला तरुणाई दिसत होती. तर रात्रभर मुंबईमध्ये पाच वाजेपर्यंत सेलिब्रेशनची परवानगी पोलिसांनी दिलेली आहे. मात्र मद्यप्राशन करून वाहन चालवू नये असं आवाहन देखील पोलिसांनी केलेलं आहे. आणि Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या मार्फत आम्ही सुद्धा आपल्याला आवाहन करतोय, उत्साहाच्या भारामध्ये कुठेही या सेलिब्रेशनला गालबोट लागणार नाही याची दक्षता नागरिक म्हणून आपल्या सर्वांना घेणं सुद्धा आवश्यक आहे. आणि आम्ही सुद्धा आवाहन करतोय, मद्यप्राशन करून आपण वाहन चालवू नये. जगभरामध्ये नवीन वर्षाचं स्वागत दिमाखात करण्यात आलेलं आहे. तर भारतामध्ये सुद्धा दिमाखामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. जगभरातली वेगवेगळी दृश्य आपण थोड्या वेळ आधी पाहिली. सर्वात आधी न्यूझीलंडमध्ये नववर्षाचं स्वागत झालं, त्यानंतर ऑस्ट्रेलियाच्या सिडनीमध्ये कशा प्रकारे आतिषबाजी झाली ते आपण पाहिलं. आता भारतामध्ये सुद्धा बारा वाजून गेलेले आहेत आणि नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. देशामध्ये कशा प्रकारे उत्साह आहे आणि कशा प्रकारे नव्या वर्षाचं स्वागत केलं जात आहे ते आपण पाहतोय. अत्यंत घडामोडीपूर्ण दोन हजार चोवीस गेला, त्यानंतर आता नवी आशा नवी ऊर्जा दोन हजार पंचवीसचा उगवता सूर्य घेऊन येईल अशी अपेक्षा. त्यानंतर कशा प्रकारे इथं सेलिब्रेशन केलं जात आहे मुंबईमधली दृश्य आपण पाहतोय. तरुणाईमध्ये कशा प्रकारचा उत्साह आहे, कारण मुंबईमध्ये पहाटे पाच वाजेपर्यंत सेलिब्रेशन करण्याची पोलिसांनी परवानगी दिलेली आहे. पब आणि बार हे रात्री उशिरापर्यंत सुरू राहणार आहेत, त्यामुळे उत्साहाच्या भारामध्ये कुठेही या सेलिब्रेशनला गालबोट लागू नये याची सुद्धा दक्षता नागरिकांनी घ्यावी असं आवाहन आम्ही करतोय. जगभरातली दृश्य आणि त्यानंतर देशातली ही दृश्य आपण पाहतोय. नवीन वर्षाचं दिमाखात स्वागत करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी इथं रोषणाई करण्यात आलेली आहे, भव्य दिव्य अशी रोषणाई करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे दिमाखात नव्या वर्षाचं स्वागत झालं आहे ही दृश्य आपण पाहतोय. फटाक्यांची आतिषबाजीची ही दृश्य आहे, जी लाईव्ह दृश्य आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपल्याला दिसत आहेत. आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपण ही दोन दृश्य पाहताय, एकीकडे फटाक्यांची आतिषबाजी तर दुसरीकडे नाचत गाचत जल्लोषामध्ये नव्या वर्षाचं स्वागत केलं जात आहे. ठिकठिकाणी पर्यटन स्थळावर देखील पर्यटकांनी देखील उत्साहात नव्या वर्षाचं स्वागत केलेलं आहे. Welcome दोन हजार पंचवीस, गुड बाय दोन हजार चोवीस. जगभरामध्ये नव्या वर्षाचं जोरदार स्वागत झालेलं आहे. ठिकठिकाणची दृश्य आपण पाहतोय. दुबईमध्ये सुद्धा नवीन वर्षाचं स्वागत झालेलं आहे, त्याची सुद्धा तिथं दृश्य आता थोड्याच वेळात समोर येतील. तर राज्यभरामध्ये जे काही देशभरातले समुद्रकिनारे आहेत तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाईचा उत्साह आणि सेलिब्रेशन करण्यासाठी गर्दी पाहायला मिळतीये आणि फटाक्याची आतिषबाजी करून सर्वांकडून नव्या वर्षाचं स्वागत केलं जात आहे. आपल्या आसपास सुद्धा आपल्याला फटाक्याचा आवाज ऐकायला येत असेल, कारण नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी फटाक्याची आतिषबाजी करण्याकडे प्राधान्य दिलं जातं आणि देशभरामध्ये जल्लोष आणि फटाक्याची आतिषबाजी केली जाते आहे. मात्र ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नये असं आवाहन Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या मार्फत आम्ही आपल्याला करतोय. जर सेलिब्रेशन करण्याची परवानगी पोलिसांनी पहाटे पाच वाजेपर्यंत दिली असली तरीही कशा प्रकारे इथे अनुचित प्रकार घडू नये याची काळजी नागरिकांनी घेण्याचं सुद्धा गरजेचं आहे. देशभरातली नव्या वर्षाच्या स्वागताच्या उत्साहाची दृश्य आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपण सतत पाहतोय. ही आतिषबाजी कशा प्रकारे फटाक्यांची सुरू आहे, सतत सुरू आहे. बारा वाजून पाच मिनिटे झालेली आहेत. पाच मिनिटापासून आतिषबाजी इथं फटाक्यांची करण्यात येते आहे. मुंबईमध्ये काही प्रसिद्ध ठिकाणी मरीन ड्राईव्ह असो किंवा जुहू बीच चौपाटी, गिरगाव चौपाटी या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. डीजे नाईटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. थर्टी फर्स्ट पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं तरुणाईचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. इथं तरुणाई थिरकताना आपल्याला पाहायला मिळते आहे.
तर जगभरामध्ये देखील आतिषबाजी करत नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. विद्युत रोषणाई आणि फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये नव्या वर्षाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. जगभरामध्ये नवीन वर्षाचं दिमाखात स्वागत करण्यात आलेलं आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष संपलं आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यात आलेला आहे आणि आता नव्या वर्षाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. रोषणाई आणि फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या फटाक्याच्या आतिषबाजीची ही दृश्य आपण पाहतोय. कशा प्रकारे दिमाखात नव्या वर्षाचं स्वागत करण्यात आलं ती दृश्य आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतोय. सरत्या वर्षाला आता निरोप देण्यात आलेला आहे आणि आता फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलेलं आहे. जगभरामध्ये नव्या वर्षाचं जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे.
बस सब कुछ अच्छा हो, अच्छे पार्टनर्स मिल जाए और क्या लाइफ में सक्सेस।
आप लोग मुंबई से या बाहर से?
ऑब्वियसली मुंबई से है।
कैसा था आज की आज की शाम कैसी थी?
बहुत ही बेकार थी। <laughs> I would say बहुत ही बेकार थी।
क्या डीजे डीजे पसंद नहीं आया या कुछ?
डीजे पसंद आया बट ये क्राउड, ओ गॉड, हैंडल नहीं हो रहा है हमसे। अकेले आके गलती कर दी है यहाँ पर।
आप आपका नाम?
निकिता, निकिता विश्वकर्मा।
आपका नाम?
लाजवी।
आप कहाँ से?
मुंबई से ही हूँ मैं भी।
क्या कुछ कहेंगे, न्यू ईयर है,
सेम जो मेरे फ्रेंड्स ने कहा वही, लाइक वही सेम।
क्या कुछ रिजोल्यूशन के साथ शुरुआत होगी?
बोलू अच्छा आ रहा है ना मेरा?
We have just witnessed the last night of twenty twenty-four and from tomorrow New Year will begin. क्या कुछ रिजोल्यूशन के साथ नए साल की शुरुआत होगी?
रिजोल्यूशन ये है कि पहले जॉब करूंगी और फिर जिम जाऊंगी और फुटबॉल भी सीखूंगी और डांस भी सीखूंगी।
आप मुंबई से हो या बाहर?
मुंबई से।
आज की शाम कैसी थी, कितना एंजॉय किया?
अरे बस दो मिनट ही आई और खत्म हो गया। नौ
मैं भिवंडी से इधर आया, पांच मिनट मिला, वैसे ही खत्म हो गया.
पांच मिनट में आप इतने
हाँ, बहुत।
अंदर अंदर जाते जाते ही पांच मिनट हो गया, नाचना शुरू किया, खत्म हो गया.
न्यू ईयर के लिए क्या कुछ रिजोल्यूशन के साथ शुरुआत होगी?
हाँ, वही रेजोल्यूशंस मेरा रहेगा, मेरा बिजनेस है बस, इसको ग्रो करना है, अमीर बनने का इसके साथ बस, और कुछ नहीं.
आपका नाम?
क्रिस कार्डोजा.
स्नेहल। ये सब हम लोग का टेलीकास्ट करोगे ना?
लाइव है, लाइव
लाइव ही जा रहा है ये.
Bye guys.
घर पे लेट आऊंगा मम्मी मैं.
बहुत मजा आया भाई.
गाली मत दे भाई, गाली
गाली नहीं है भाई, बहुत मजा आया यहाँ पे आके भाई.
नाम भाई तेरा?
मेहताब.
कल से नया साल शुरुआत हो रहा है, क्या कुछ रिजोल्यूशन के साथ शुरुआत करेगा मेहताब?
मेरे बर्थडे के साथ.
कल बर्थडे है तेरा?
हाँ.
मैं तो thank करना चाहूंगा राहुल बॉस के लिए.